तर आज आपण पाहणार आहोत कटवर्कच्या साडीला फॉल कसा लावायचा, तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. या साड्या जितक्या सुंदर दिसतात तितकंच याला फॉल लावणं कठीण असतं. किंवा तुम्ही जे बघा असं मोत्याचं असतं किंवा खड्यांची डिझाईन असते, त्यावरती आपण मशीनवर तर लावताना सुई तुटते किंवा मशीन खराब होते. जर तुमच्याकडं कमी नंबरची सुई असेल किंवा ते जे सुटेबल आहे ते नसेल तर ते त्यावेळेस ती सुई तुटते किंवा मशीनला काही प्रॉब्लेम येऊ शकतो किंवा ती व्यवस्थित फॉल लागलं जात नाही. तर अशा वेळेस आपण कसा फॉल लावायचा हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, ही माझ्याकडे कटवर्कची साडी आहे. आता याला फॉल कसं लावायचं ते तुम्हाला मी सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जो इकडचा पार्ट असतो म्हणजे cutwork जिथून सुरू होतो तिथून इकडचा नेसत्या पदराचा जो भाग असतो तो एक्स्ट्राच असतो. इथून इथपर्यंत असा एक्स्ट्रा असतो खाली. तो बघा मी असा फोल्ड करून वरती हे केलेला आहे, टीप मारलेली आहे आणि मग त्याला फॉल लावलेला आहे. तर जर तुमच्यासुद्धा साडीला आता याला खूपच मोठा होता खाली, जवळजवळ एवढी जाडी पट्टी होती, मी डबल फोल्ड करून लावलेली आहे, एवढी बरोबर खाली होती आणि मग इथून ती कटवर्कची डिझाईन सुरू होते. तर असं होतं. जर तुमच्याकडे छोट्या खड्याची बॉर्डर असेल तर त्याला छोटी असते, त्यावेळेससुद्धा तुम्हाला असंच करायचं, आतमध्ये फोल्ड करायचं आहे, टीप मारायची आहे. मग ती टीप तुम्ही आहे अशी ठेवू शकता किंवा त्याला नंतर तुम्ही हात शिलाई केली तरी चालेल, कारण पण सुरुवातीला तुम्हाला त्याला टीपच मारून घ्यायची आहे, म्हणजे ते व्यवस्थित एकसारखं या इथून ते शेवटपर्यंत एकसारखं ते दिसतं. आणि नंतर तुम्ही त्याला हात शिलाई केली तरी चालते किंवा आहे असं जरी ठेवलं तरी चालतं, काहीच प्रॉब्लेम नाही, कारण ते नेसत्या पदराला असतं. त्यानंतर बघा, त्यानंतर मग तुम्हाला फॉल लावायला इथून सुरुवात करायची आहे. जर आता ज्याच्या त्याच्या प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार कोण कमी जास्त ठेवतं, मी ते इतकंसंच ठेवते आणि हे करते, फॉल लावते. आता पुढची स्टेप तर बघा, जेव्हा इथपर्यंतचा भाग येतो इथपर्यंत आपण फॉल लावतो आणि जिथून डिझाईन सुरुवात होते, जिथून कटवर्कची डिझाईन असते किंवा खड्याची डिझाईन असते, त्यावेळेस आपण काय करायचं, त्यावेळेस तुम्ही दोन गोष्टी करू शकता. जर पूर्णपणे खड्याचं वर्क असेल तर तुम्ही हात शिलाई करा डायरेक्ट याकडेचे त्याकडेला, किंवा सुरुवातीला जिथून खड्याची डिझाईन, आता समजा इथं खड्याची डिझाईन आहे आणि इथं खड्याची डिझाईन नाही, तर तुम्ही वरच्या बाजूनी एक सिंपल टीप मारून घ्या आणि नंतर हात शिलाई खालून हात शिलाई करा आणि ती वरची टीप आहे ते उसवून टाका, अशा पद्धतीने करू शकता. किंवा जर खालीच खड्याची म्हणजे हे नसेल, खडे नसतील तर तुम्ही डायरेक्ट आहे अशी टीप मारू शकता, जसं की मी मारलेले बघा. थोडीशी जिथून कटवर्कची डिझाईन संपते, cutwork संपतो तिथून सुरू केलेलं आहे हे करायला, फॉल लावायला, ते असं मी सरळ करत चाललेले केलेले बघ, पूर्णपणे आहे अशी टीप मारत नेलेले आहे बघा, तुम्ही बघू शकता. असं पूर्णपणे मी असं खालच्या बाजूने हे केलेलं आहे आणि वरच्या बाजूला मी इथं हात शिलाई केलेली आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर दोन्ही बाजू वरतीही शिलाई आणि खालतीही शिलाई असं करू शकता. बऱ्यापैकी काहीच जणांना आवडतं ते, सर्वांनाच आवडतं असं नाही, तर ते तुमच्या तुमच्या सोयीनुसार तुम्ही तसं करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. जर पूर्णपणे खड्याचं वर्क असेल तर तुम्ही हात शिलाईच करा आणि जर खड्याचं वर्क नसेल तर तुम्ही डायरेक्ट शिलाई मारू शकता. आणि खड्याचं वर्क खालून असेल आणि वरून जर रिकामी जागा असेल तर पहिल्यांदा वरून साधे टीप मारा शिलाईची आणि नंतर हात खालून हात शिलाई करा आणि हात शिलाई कंप्लीट झाल्यानंतर वरची जी शिलाई आहे आपण मारली ते तुम्ही काढून टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही कटवर्कच्या साडीला फॉल लावू शकता. खूप सुंदर पद्धतीने लावला जातो. आणखी काही अशाच गोष्टी तुम्हाला नवीन जे शिलाई काम करतात त्यांना हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी त्याबद्दलचा पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बेसिक गोष्टीसहित बनवीन आणि अपलोड करेन, जेणेकरून तुम्हाला त्यातली बेसिक गोष्टी माहिती होत जातील. चला तर भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका छान माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.